तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दाऊ का? अय, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन? कसा बसलाय बघा ना, जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. ए पिंट्या, हे बघ आपल्या पप्पाला टाटा कर. पप्पाला मस्तपैकी गोड पप्पी द्यास कर. पाहिलं, सगळं ऐकतोय. मुडदा बापाव गेला. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंट्या आहे, पहिल्या लॉकडाऊन मधला आहे. पिंट्या, लय बरं वाटत असेल नाही? असल्या उतरत्या वयात असली कवळी मम्मी सापडली. पिंट्या, हे बघ, मी पिंट्या म्हणलं की म्हणायचं आव ग मम्मी. काय म्हणायचं?
अहो मम्मी,
मोठ्यानं म्हणायचं. काय म्हणायचं? ए पिंट्या,
अहो मम्मी,
ए पिंट्या.
अहो मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे वाटतं. हो. पिंट्या.